घ्या. सासू नाही येत.
व्हिडिओ चांगला लागला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ चांगला लागला तर लाईक करा.
किलो डाळीला अर्धा किलो गूळ आणि
मम्मी बनवते.
या सांगेल मार खा.
अरे थांब ना जरा.
तुला माहिती आहे का पुरणपोळी आपल्याकडे का बनवली जाते होळीसाठी?
काय बरं? हो माहिती आहे, सांगू?
सांग.
ते उभी व्हिडिओ काढ ना. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण आपल्या चॅनलवर ट्रॅव्हल व्लॉग्स असे रिलेटेड व्हिडिओज पोस्ट करत असतो. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जाऊन बाकीचे व्हिडिओज पण बघून घ्या. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडतील आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या होळी आहे आणि म्हणूनच मी आणि मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई आम्ही आज पुरणपोळी बनवणार आहोत. तर त्या फर्स्ट टाईमच आपल्या चॅनलवर येणार आहेत, म्हणजे अशी त्यांची खास डेडिकेटेड व्हिडिओ आपण त्यांच्यासोबत पहिलीच असणार आहे. त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खात्री आहे की तुम्हीही असालच. तर आता आपण किचनमध्ये जाऊया. तर मी आता किचनमध्ये आलेली आहे आणि ह्या माझ्या सासूबाई म्हणजे ज्यांना मी मम्मी म्हणते त्या आहेत. हाय करा. हाय. आणि ही आमच्याकडे स्पेशल गेस्ट आहे परी. काय बनवणार आहोत आज आपण?
आज आम्ही पुरणपोळी बनवणार आहेत.
हम्म. तर आता आपण बघूया, मम्मी आपल्याला सगळी रेसिपी सांगतीलच.
आपण पहिलं आता साहित्य बघून घेऊया.
हम्म.
ही अर्धा किलो चण्याची डाळ भिजवलेली आहे.
हम्म.
अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो कापून घेतलेला आहे.
म्हणजे
अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे.
चाळून घेतलाय आपण हा मैदा.
हळद आहे, तेल आहे, जायफळ पावडर आहे, वेलची पावडर आहे, तूप आहे, मीठ आहे आणि पाणी. आता आपण कृतीकडे वळूया. ही आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि दोन तास भिजत घातलेली आहे.
हम्म. हम्म.
आता ही आपण शिजवून घेऊया.
हम्म.
कुकरमध्ये ही डाळ घालून घेतलेली आहे, त्याच्यात आपण ते भिजेल एवढं पाणी घालूया.
हम्म. पाणी घालू. तर आपण बघू शकतो की आपण एवढं पाणी घेतलंय.
ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेऊ,
हम्म.
अर्धा चमचा हळद घालून घेऊ,
आणि थोडंसं तेल.
एक चमचा एवढं तेल घालून
हम्म.
आपण ही डाळ मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यात डाळ शिजेल एवढ्या शिट्या काढून घेऊ.
हम्म. चालेल, म्हणजे तीन चार.
लास्टला
तर आपली तिथे डाळ शिजतीये तोपर्यंत मम्मी इकडे दुपारच्या जेवणासाठी चपाती करतायत आणि परी आहे तिकडे. अम्मा आली. हाय करायचंय ना?
हाय.
सांग लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
Like, share, subscribe. Video चांगला लागला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ चांगला लागला तर लाईक करा.
आता ही शिजवलेली डाळ आहे ती आपण काढून एका चाळणीमध्ये काढूया आणि निथळून घेऊया.
तर आपण अशी चाळण घेतली आहे आणि खाली एक पातेलं ठेवलं, म्हणजे मग ते जे पाणी असेल ते निथळून जाईल सगळं.
बघा, डाळ आपली ही अशी पूर्ण शिजलेली आहे आणि डाळीतलं सगळं निथळलेलं आहे. आता हे आपण भांड्यामध्ये एका डाळ घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये गूळ देखील हे मिक्स करून घेऊ. हे डाळीमध्ये हे गूळ आपण घातलेलं आहे ते आपण एकजीव करून घेऊया. आणि मगाशी साहित्यामध्ये साखर सांगायची विसरली, आपण दोन चमचे ही साखर घेतलेली आहे, तर दोन चमचे साखर घालून घेऊ, म्हणजे चवीला थोडा छान लागते, एक वेगळी चव येते. आणि साखर घातल्याने पुरणपोळी लाटताना पुरण बाहेर निघत नाही.
बंद बंद कर.
शिजवताना आता ही जायफळ पावडर घालूया आणि थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया, म्हणजे ती छान मुरेल त्याच्यात. आणि नंतर मग आपण शिजल्यानंतर परत थोडी ठेवलेली आहे ती नंतर घालूया.
तर मम्मी गूळ आणि डाळ मिक्स करून घेत आहेत, तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेते. तर इथे आपण मैदा घेतला आणि ह्याच्यात थोडंसं आता चवीपुरती मीठ घालते आणि आपण थोडंसं आता एक पळी तेल घालणार आहोत ह्याच्यात. तेल, मीठ, पाणी आणि सोबतच आपण थोडीशी हळद पण घालणार आहोत, जेणेकरून मस्त कलर येतो पुरणपोळीला. आणि आता हे मिक्स करून आणि त्यानंतर पाणी घालून आपण मळून घेणार आहोत. आणि मळून झाल्यावर परत आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे ह्याच्यात,
तेलामध्ये मुरवत ठेवू.
तेलामध्ये मुरवत ठेवायचं आहे. खूप वेळ करायला लागतं ना हे मिक्स.
हम्म.
सांगा तुम्ही.
थोडं घट्ट होईपर्यंत हे मिक्स करायला लागते.
हम्म.
तिथपर्यंत थोडं खाली लागू नये म्हणून जरा ढवळत राहायला लागते.
हम्म. बरोबर.
थोडं घट्ट झालं का मग ते झालं. आणि मग थंड झाल्यानंतर ते पूर्ण घट्ट होऊन जाते.
हम्म.
तुला माहिती आहे का पुरणपोळी आपल्याकडे का बनवली जाते होळीसाठी?
काय बरं? हो माहिती आहे, सांगू?
सांग.
म्हणजे आपला आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे. आपल्याकडे जे सण उत्सव सगळे सगळे जे साजरे होतात आणि त्या सणांना जे आपण पदार्थ बनवतो ते सगळे शेतीवर, शेतीत येणाऱ्या पिकांवर आणि आपण शेती ज्या सीझनमध्ये करतो, जी पिकं करतो त्यावर अवलंबून असते. मग आपण बघितलं तर जी ही रब्बी पिकं असतात ती आपण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, म्हणजे पाऊस जेव्हा थांबतो तेव्हा आपण त्याची पेरणी करतो आणि त्यानंतर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आपण ती सगळी कापणी करतो.
बरोबर.
म्हणजे तीळ असो, हरभरा असो किंवा मग गहू, ही सगळी रब्बी पिकं आहेत.
हम्म. हम्म.
तर आपल्याकडे तिकडे तीळ, हरभरा ही सगळी गोष्टी जे त्याची आता कापणी होऊन म्हणजे सगळं ते वाढवून वगैरे आणि आता पिकं आपल्या घरी आण म्हणजे धान्य आलेलं आहे.
घरी आणले. हो.
तर मार्च, होळी पण आपल्याकडे मार्चमध्येच येते ना. मग मार्चमध्ये आपल्याकडे गर्भ हरभरा आणि गहू ही पिकं आता तयारच असतात. म्हणून मग आपण त्या म्हणून मग आपण होळीला पुरणपोळी बनवतो. आणि तसं पण आपली जी संस्कृती आहे ती कृतज्ञतापूर्ण संस्कृती आहे. म्हणजे आप आपल्याला जे सगळं धान्य मिळतं किंवा हे सगळं मिळतं ते शेतकऱ्यामुळे मिळतं ना, म्हणूनच मग आपण शेतकऱ्याविषयी, निसर्गाविषयी आणि सोबतच ह्या पिकांविषयी आणि आपल्याला ह्या निसर्गाने जे सगळं दिलंय त्याच्या त्याच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त करतो आणि देवबाप्पाचे आभार पण मानतो.
व्यक्त करतो. बरोबर.
म्हणून मग आपण पुरणपोळी बनवतो आणि सोबतच त्याचा नैवेद्य देवाला पण दाखवतो. म्हणून आपण पुरणपोळी बनवतो होळी.
बरोबर.
तर आपण बघू शकतो की आता आपलं जे पुरण आहे ते थोडं थोडं जाड होत आहे आणि इथे पण पीठ मळून झालंय. आता मी ह्याच्यात थोडं थोडं तेल घालते. तेल तर आपण आता तेल घालतो याच्यात. तर तेल आणि सोबतच थोडं थोडं पाणी पण आपण ह्याच्यात घालतो आणि मग हळूहळू मळून घेतो. तर आपल्याला तेल घालून असं मळून घ्यायचंय. थांबा थोडं.
ते तेल जिरेपर्यंत आपण त्याच्यामध्ये परत परत तेल घालत जायचं.
अच्छा, म्हणजे आता हे सगळं तेल आतमध्ये मुरलं की मग परत थोडंसं घालायचं, परत मळायचं.
हो हो. जेवढं तुम्ही तेल घालून त्याला मुरवणार तेवढं ते चांगलं होणार, तेवढं पीठ एकदम ते नरम होणार.
हम्म.
आता आपलं पुरण तयार झालेलं आहे. इतकं घट्ट झालेलं आहे ते आणि त्याच्यामध्ये चमचा हा उभा राहत आहे.
असा चमचा उभा राहिला की मग गॅस बंद करून टाकायचा.
गॅस बंद करायचा. पुरणाची चाळी अस चाळणी असते त्याच्यामध्ये वाटून घेऊया.
काही वेळा पुरण यंत्र येतं त्याच्यामध्ये पण वाटून घेतात, पण आता आमच्याकडे चाळणी आहे सध्या, पुरण यंत्र सापडत नाही. तर आपण बघू शकतो का आता आपलं हे जे मैदा आहे तयार झालं.
हे पुरण बनवून घेतलेलं ते फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं, ते बाहेर काढलेलं आहे. आणि हा मैदा मळून घेतलेला तो आता आपण गोळे करण्यासाठी घेतो.
असा पुरणाचा एक गोळा मम्मीनी केलाय तसा करायचा आणि मग त्याच्यावर मैदा वाळून घ्यायचा.
असा वाळून घ्यायचा त्याच्यावर. असा गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण तो थोडा पीठ घेऊन त्याच्यावरती लाटून घेऊया. अशी आपण आता ही पुरणपोळी लाटून घेऊया. तो गोळा भरलेला तो आपण असा लाटून घेऊया. अशी थोडी हाताने अशी फिरवत राहायची आणि मग नंतर मग नाही फिरवली तरी चालेल. असं तुम्ही जमत असेल तर पोळपाट फिरवत गेले तरी चालेल.
अशी आता तव्यावर टाकून घ्यायची आहे. अशी छान टम्म फुगत चाललेली आहे ती, अशी छान फुगलेली आहे. असं त्याच्यावर तूप सोडून घ्यायचं आहे. छानपैकी फुगलेली आहे आपली पुरणपोळी. आता ती काढून घेते.